श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video. आजचा दिवस तुम्हाला छान आरोग्यदायी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 31 मार्च 2025 वार सोमवार हा दिवस आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी सर्वात मोठा दिवस म्हणजे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. तर या प्रकट दिनानिमित्त आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या प्रकट दिनानिमित्त आपल्याला जेवढे जास्त होईल तेवढे स्वामी महाराजांचे जे आहेत ते सेवा करायचे आहेत. तर या प्रकट दिनानिमित्त कुठल्या कुठल्या सेवा करायच्या ते मी तुम्हाला आधी सांगते. एकतर आपण 21 दिवसाचं पारायण करू शकतो, 11 दिवसाचं पारायण करू शकतो, 9 दिवसाचं पारायण करू शकतो. आपल्याला जेवढं शक्य तेवढं आपण पारायण जे आहे ते करू शकतो. पण बऱ्याच वेळेस काय होतं की आपण कामाला जात असतो, आपल्या घरात महिलांना तर घरातल्या जिम्मेदारी असतात, स्वयंपाक असतो, कामाला जायचं असतं, त्याचबरोबर लहान मुलं असतात, त्यामुळं आपल्याला पारायण होईल का नाही अशी भीती वाटते. परंतु काही घाबरून जायची गरज नाहीये. तुम्ही एकदा पारायणाला सुरुवात केली ना की स्वामी तुमच्याकडून आपोआप ती सेवा करून घेतात. फक्त तुम्हाला जेवढी जास्त शक्य होईल तेवढी प्रकट दिनानिमित्त तुम्ही सेवा करा. कारण स्वामींचं कसं आहे माहितीये का, जसं आपण जमिनीमध्ये ओंजळभर दाणे पेरतो तेव्हा आपल्याला पोतभर जमीन जी आहे किंवा जी आपली भूमाता आहे आपल्याला पोतभर दाणे देत असती. त्याचप्रमाणे जसं जेव्हा आपण ओंजळभर स्वामींची सेवा करतो तेव्हा आपल्याला त्याचं फळ पोतं भरून स्वामी देत असतात. त्यामुळे जेवढी जास्त होईल तेवढी या प्रकट दिनानिमित्त आपल्याला सेवा करायची आहे. तर मी आता तुम्हाला सांगते की आपल्याला कोणती कोणती सेवा करायची आहे. तुम्ही एकतर 21 दिवसाची सेवा करा. 21 दिवसाची सेवा करायची म्हणलं तर तुम्हाला 11 मार्चपासून सेवेला सुरुवात करावी लागेल. आणि जर तुम्हाला 11 दिवसाची सेवा करायची असेल तर तुम्ही 21 तारखेला सेवेची सुरुवात केली तरी 31 मार्चपर्यंत तुमची 11 दिवसाची सेवा पूर्ण होती. आणि 9 दिवसाची करायची असेल तरी तुम्ही करू शकता. परंतु 21 दिवसाची सेवा ही अतिशय प्रभावी सेवा आहे आणि अतिशय खूप आणि मोठी अशी मौल्यवान सेवा आहे की ही सेवा केल्याने तुमच्या जीवनात जे काही अडचणी असतील, कुणाचं लग्न जमत नाहीये, कुणाला मूळ बाळ होत नाहीये किंवा कुणाला नोकरी लागत नाही, जे काही तुमच्या घरातील अडचणी आहेत ते सर्व दूर करण्याचं काम आपले स्वामी महाराज करत असतात. त्यामुळं आपल्याला जेवढी जास्त पारायण होतील तेवढे आपल्याला पारायण करायचे आहेत. तर आता ही सेवा कशी काय करायची ते आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर आपल्याला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याचे जेवढे जास्तीत जास्त पाठ होतील तेवढे करायचे आहेत. हे स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याच्यामध्ये 21 अध्याय आहेत आणि रोजचा आपल्याला एक पाठ म्हणजे रोजचं एक पारायण जे आहे ते करायचं आहे. ही सेवा कुणीही करू शकतो, म्हणजे महिला, पुरुष, स्त्री, किंवा लहान मुलं म्हणजे मुलं मुली कॉलेजला जाणारे असतील तेही करू शकतात, किंवा वयोवृद्ध असतील जे यांना लिहिता वाचता येत असं कुणीही ही सेवा जी आहे ते करू शकतं. तर आता स्वामी चरित्र सारामृतचे पारायण म्हणजे तुम्ही 11 तारखेला चालू केलं तर 31 तारखेपर्यंत तुमचे 21 पारायण होतात आणि 21 तारखेला चालू केलं तर 31 मार्चपर्यंत तुमचे 11 पारायण होतात आणि 9 करायचे असतील तर ते तुम्ही करू शकतात. परंतु आता हे पारायण म्हणजे काय करायचं तर नित्यसेवा वेगळी आणि ही जी सेवा आहे ती वेगळी. तर आपण स्वामी चरित्र सारामृत जे ग्रंथ आहे ते पूर्ण ग्रंथ 21 अध्यायाचा एकाच दिवशी आपल्याला वाचायचा आहे, म्हणजे आपलं एक पारायण जे आहे ते पूर्ण झालं. असे तुम्हाला 21 पारायण करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचंय, स्वामी चरित्र सारामृताचं जे पुस्तक आहे किंवा जो ग्रंथ आहे त्याचे 21 अध्याय जे आहेत ते एकाच दिवशी वाचायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 11 माळी तारक मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा 11 माळी जप करायचा आहे. तुम्ही काय करायचं आहे, ही सेवा करण्यासाठी एकतर सकाळचा टायमिंग ठेवा किंवा संध्याकाळचा टायमिंग ठेवा. शक्यतो तुम्हाला एकाच बैठकीमध्ये हे जे आहे ते पारायण करायचं आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं, कुणाचा तरी फोन येतो किंवा काहीतरी अडचण येते, तेव्हा तुम्हाला पारायण करता करता परत उठायला लागतं. काही हरकत नाही, उठलात तरी चालेल. परत तुम्ही जिथून सुरुवात म्हणजे जिथं तुमचं संपलं होतं तिथून परत पुढची सुरुवात करून ते पारायण पूर्ण करू शकतात. फक्त 12 ते 12:30 या वेळेत आपल्याला दुपारी पारायण करायचं नाही, कारण ही दत्तगुरु महाराजांची जी आहे ती भिक्षा मागायचा टाइम असतो. त्यामुळे त्यावेळेस सोडून तुम्ही रात्री, सकाळी, दुपारी, संध्याकाळी अगदी 10-11 वाजता रात्री म्हणलं तरी तुम्ही हे पारायण करू शकता. परंतु ज्यांना समजा 21 दिवशी हे पारायण करणं पूर्ण 21 अध्याय वाचणं शक्य नाही, त्यांनी आज 7 अध्याय, उद्या 7 अध्याय, परवा दिवशी 7 अध्याय असे वाचले तरी चालतील. किंवा कुणाला 7-7 अध्याय पण वाचणं शक्य नाही तर तुमच्याच्यानं जसं होईल तसं तरी तुम्ही अध्याय वाचून कमीत कमी 9 पारायण तरी 31 मार्च पर्यंत तुम्ही पूर्ण करा. तुम्ही करून बघा, जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करता तेव्हा तुम्हाला स्वामी काय देतील ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही, की तुम्हाला असं वाटणार म्हणजे समजणार सुद्धा नाही की मी पारायण केलं आणि त्याचं फळ एवढं मोठं आहे. म्हणजे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही की स्वामींची सेवा केल्यानंतर स्वामी आपल्याला काय काय देतील, जे आपल्या नशिबात नाही ते देखील मिळवून देण्याचं काम स्वामी महाराज करत असतात. तर आता ही कोणत्या कोणत्या सेवा करायच्या ते मी तुम्हाला सांगितलं. तर आता याच्यासाठी नियम कोणते कोणते ते मी तुम्हाला सांगते. एकतर आपल्याला मांसाहार करायचा नाही. आपण स्वतः तर जेव्हापासून पारायणाला सुरुवात केली तिथून 31 मार्चपर्यंत प्रकट दिनापर्यंत मांसाहार करायचा नाही, म्हणजेच नॉनव्हेज जे आहे ते खायचं नाही.
जे पारायणाला बसलेत त्यांनी तर खायचंच नाही, परंतु बऱ्याच वेळेस असं होतं की बाकींचे लोक जे घरातले असतात ते ऐकत नाही. मग स्त्रिया जेव्हा पारायणाला बसतात तेव्हा मग त्यांना असं वाटतं की मग पारायण करावं का नाही. काही हरकत नाही, तुम्ही फक्त पारायण पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज खाऊ नका. तुम्ही बाकीच्यांना बनवून देऊ शकता, फक्त जर तुम्ही बनवून दिल्यानंतर आंघोळ करून नंतर पारायणाला बसा. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे आपल्या घरचं सात्विक अन्न सोडून दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. म्हणजे शेजाऱ्यांनी कुणी दिलं तर त्यांचं खायचं नाही. त्याचबरोबर आता लग्न सराईचे दिवस आहेत, लग्न कार्यासाठी आपण जातो, मग ते लग्नातलं वगैरे खायचं नाही. परत बर्थडे सेलिब्रेशन करत असतो किंवा बाहेर आपण कधीतरी फिरायला गेलो, फिरता फिरता आपण बाहेर थोडासा नाश्ता करत असतो. ह्या गोष्टी ज्या आहेत ती टाळायच्या आहेत. म्हणजे बाहेरचं अन्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे, बाहेरचं अन्न तुम्हाला खायचं नाही. घरचंच सात्विक भोजन जे आहे, साधं भोजन, वरण भात भाजी पोळी हे जे आहे ते तुम्हाला खायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे कंपल्सरी नाही आहे, तुम्ही करू शकता आणि नाही केलं ब्रह्मचर्याचं पालन तरी चालेल. त्याच्या पुढचा नियम म्हणजे हे जे साधे साधे नियम आहेत, खूप अवघड असे नियम नाही आहेत किंवा तुम्हाला पाळता येणार नाही असे काही नियम नाही आहेत. तुम्हाला जेवढे जास्त पारायण होतील तेवढे करायचे. 21 पारायण केले तर अतिउत्तम. मी परत परत तेच सांगते असं वाटत असेल तुम्हाला, पण जेवढे जास्त होतील तेवढे पारायण करा. जर मोजून मापूनच करावं असं काही नाही, एखादं पारायण कमी जास्त झालं तरी चालेल, पण 31 तारखेपर्यंत आपल्याला हे जे पारायण आहे स्वामी चरित्र सारामृताचं ते करायचं आहे. हे पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी आपण संकल्प नाही केला तरी चालेल किंवा संकल्पयुक्त तुम्ही पारायण केलं तरी चालेल. त्यासाठी आपल्याला आधी काय करायचं आहे, ही गोष्ट मी आधी सांगायला पाहिजे होती पण विसरले, की स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे किंवा आजूबाजूला कुठेही स्वामींचं मंदिर असेल तर तुम्हाला जायचं आहे. जाताना एक नारळ, खडीसाखर आणि गुलाबाचं फूल घेऊन जायचं आहे. स्वामींच्या चरणी हे नारळ, खडीसाखर, गुलाबाचं फूल ठेवायचं आहे आणि स्वामींना त्रिवार असा मुजरा करायचा आहे, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. त्यामुळे त्रिवार मुजरा करून मग स्वामींना सांगायचं आहे की हे स्वामी महाराजा, मी असं असं स्वामी चरित्र सार अमृतांचं पारायण करायलेले आहे आणि ते निर्विघ्नपणे मी 21 पारायण करणार आहे, 11 करणार आहे, 9 करणार आहे, 7 करणार आहे, किती करणार आहे ते तुम्ही सांगायचं. तू जास्तीत जास्त स्वामी महाराजा माझ्याकडून निर्विघ्नपणे पारायण तुम्ही करून घ्या, या पारायणामध्ये कुठलीही अडचण अडथळे येऊ देऊ नका असं म्हणून तुम्हाला घरी यायचं आणि पारायणाला सुरुवात करायची. फक्त पारायणाच्या सुरुवातीलाच तुम्हाला मंदिरात जाऊन यायचं, परत परत मंदिरात जायची गरज नाही किंवा केंद्रात जायची गरज नाही. आणि तुमच्याकडं फोटो, जे जुने स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्याकडे तर फोटो मूर्ती असणारच, पण जे नवीन हा माझा व्हिडिओ बघतायत आणि पहिल्यांदाच पारायण करतायत त्यांनी स्वामी महाराजांचा छोटासा का होईना केंद्रातून फोटो आणायचा आहे. तुमच्याजवळ जर आसपास केंद्र नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील स्वामी महाराजांचा फोटो मागवू शकता किंवा फ्रेमचे दुकान असतात बघा मोठमोठे, जिथे की वेगवेगळ्या फ्रेम फोटो भेटतात, तिथे देखील तुम्हाला स्वामी महाराजांचा फोटो मिळून जाईल. तुम्हाला पारायण करायचं असेल तर छोटासा का होईना स्वामी महाराजांचा फोटो असणं आवश्यक आहे, कारण जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा ती सेवा स्वामी महाराजांना देखील दिसली पाहिजे, म्हणून आपल्याला त्यांच्या समोर बसूनच ही सेवा करायची आहे. जे जुने सेवेकरी आहेत त्यांना सगळ्यांना हे नियम माहीत आहेत, परंतु जे नवीन सेवा करत आहेत त्यांना हे नियम माहिती नाही आहेत, म्हणून मी सांगते. वेगळी पूजा वगैरे मांडायची काहीही गरज नाही. आणि हे जे पारायण करायचं आहे ते तुम्हाला स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसूनच एका बैठकीत करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं एका बैठकीत नाही शक्य झाले, काही जर अडचणी आल्या तर तुम्ही उठून परत पारायणाला बसू शकता. जेवढे जास्त होतील तेवढे पारायण करा आणि एवढीच माझी इच्छा आहे.
फ्रेंड्स, माझी मम्मी पहिल्यांदाच कॅमेऱ्याच्या समोर आली. तर तिची काही चूक झाली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये करा आणि तिला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा
आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. जेव्हा
आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ आणि विसरू नका Pari Queen video.
Bye bye. Pari Queen video.
अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
Bye. पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye Riyan. Bye.